नमस्कार मंडळी, मी Pallavi Shelar स्वागत करत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आज मी तुमच्यासोबत पौष्टिक अशी मुगाच्या डाळीची पावभाजी कशी बनवायची तेच मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यातल्या त्यात लहानांपासून अगदी वयस्कर लोकंसुद्धा आवडीने खातील इतकी सुरेख पद्धतीने होते. त्यासाठी काय काय साहित्य लागतं, कशा पद्धतीने ही पावभाजी बनवायची तेही मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर मित्रांनो, एक लक्षात घ्या, ज्यावेळेस आपण लार्ज क्वांटिटीमध्ये पावभाजी बनवत असतो त्यावेळेस आपल्याला काही गोष्टींची काळजी घेणे गरजेचं असतं, ते मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. आणि जर जास्त लोकांसाठी जरी तुम्ही बनवणार असाल, अशा पद्धतीने जर तुम्ही बनवली तर सगळ्यांना पुरेल आणि उरेल सुद्धा, इतकी सुरेख पद्धतीने ही पावभाजी होती. चला आता व्हिडिओला वेळ न करता व्हिडिओला सुरुवात करूया.
पावभाजी बनवण्यासाठी साहित्य बघून घेऊया. येथे अर्धा गड्डा मी फ्लावर घेतलेला आहे, एक बटाटा घेतलेला आहे, तीन टोमॅटो, दोन कांदे, दोन हिरव्या मिरच्या, त्यानंतर सात ते आठ लसणाच्या पाकळ्या, एक मोठा असा आल्याचा तुकडा, भरपूर अशी कोथिंबीर आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला मुगाची डाळ घ्यायची आहे. मुगाची डाळ मी इथे छोट्या वाटीने एक वाटी घेतलेली आहे. ही कमीत कमी दहा लोकांसाठी ही पावभाजी आरामात होते आणि यामध्ये जर तुम्ही एक्स्ट्रा जर वाढवायची असेल वीस पंचवीस लोकांसाठी तर तुम्ही मोठ्या वाटीने सुद्धा भाजी घेऊ शकतात किंवा पंधरा ते वीस लोकांमध्ये आरामात होते. तर तुम्हाला जर घट्ट बनवायची असेल तर चार ते पाच लोकं आरामशीर खाऊ शकतात आणि जास्त लोकांसाठी बनवायची असेल तर तुम्हाला अशा पद्धतीने मेजरमेंट घ्यायचं आहे, हे लक्षात घ्या. त्याच्यामध्ये पाणी ॲड केल्यानंतर क्वांटिटी वाढून जाते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला कुकरला कोणत्या कोणत्या भाज्या लावायच्या आहे, तर मी कुकरला फक्त तीन चारच गोष्टी लावणार आहे, ते मी तुम्हाला इथे सांगते. सुरुवातीला आपण मुगाची डाळ स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलेली आहे. येथे आपण डाळ दोन पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर एक बटाटा आणि एक कांदा यामध्ये ॲड करायचा आहे आणि बटाटा थोडासा जाडसर ठेवायचा आहे. तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही साल काढूनसुद्धा घेऊ शकता, पण साल काढल्याने काय होतं, बटाटा गुळगुळीत होतो. त्यामुळे तुम्ही काय करायचं, सालीसकट बटाटा चिरायचा, म्हणजे जेणेकरून आपल्याला वेगवेगळ्या भाज्या इथे मॅश करायची गरज नाही. आता यामध्ये ना कंप्लीट अर्धा ग्लास मी पाणी टाकलेलं आहे. मित्रांनो, ग्ला पाणीसुद्धा इथे कमी टाकायचं आहे आणि त्यामध्ये जो मी फ्लावर स्वच्छ असा धुवून ठेवला होता तो ॲड केलेला आहे. तर यामध्ये कांदा, बटाटा, फ्लावर आणि मुगाची डाळ या चारच गोष्टी याच्यामध्ये ॲड होतील. आणि आता व्यवस्थित पद्धतीने कुकरचं झाकण लावून घ्यायचं आणि तीन ते चार शिट्ट्या आपल्याला काढून घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने तुम्ही फक्त येथे व्हेजिटेबल ज्या ठराविक आहे ते तुम्ही येथे मॅश करण्यासाठी वाफवून घ्यायचे आहे.
आता दुसऱ्या स्टेपकडे वळूया. येथे आपण तीन कांदे जाड चिरून घेतलेले आहे आणि एक कांदा मोठा असा जाडसर चिरलेला आहे. आता आपल्याला ना याची पेस्ट करायची आहे हे लक्षात घ्या. त्यामुळे आपण आहे ना दोन हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि जे अद्रकचा तुकडा घेतलेला आहे आणि भरपूर अशी कोथिंबीर, हे सर्व आपलं जे वाटण आहे ते आपल्याला मिक्सरला एका वेळेला लावून घ्यायचं आहे. तुम्हाला वेगळी वेगळी प्युरी करायची सुद्धा गरज नाही आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला इथे सांगितलेले आहे. तर मिक्सरच्या दोन भांड्यांमध्ये व्यवस्थित असं थोडीशी नॉर्मल जाडसर मी ही प्युरी काढून घेतलेली आहे. याच्यामध्ये आपल्याला टो-, टोमॅटोचा पण अर्क भेटतो आणि कांद्याचा पण भेटतो, त्याच्यामुळे वेगळं असं काही करू नका. आता चार ते पाच शिट्ट्या करून घेतलेल्या आहेत. तुम्ही बघू शकता आपले व्हेजिटेबल अतिशय मस्त असे मॅश होत आहे. तुम्हाला इथे मॅशरने सुद्धा मॅश करायची गरज नाही आहे, इतके सुरेख पद्धतीने हे मॅश होऊन जातात. मित्रांनो, एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, जर तुम्ही अशा पद्धतीने एका वेळेस भाजी आणि डाळ दोन्ही जर तुम्ही एका वेळेस शिजवणार असाल तर पाणी कमी टाका, जेणेकरून आहे ना आपलं जे कुकर आहे तो खराब होणार नाही किंवा पाणी वरती येणार नाही. आणि जर तुम्हाला वाटलं ना तर तुम्ही वेगवेगळ्या भाज्यासुद्धा येथे वाफवून घेऊ शकतात. वाटलं तर तुम्ही एकीकडे डाळ वाफवा आणि एकीकडे भाज्या वाफवून घ्या. अशा पद्धतीने ना तुम्ही या दोन्ही गोष्टी शिजवून घेऊ शकतात. आता बघा किती छान पद्धतीने हे मॅश झालेलं आहे आणि पळीच्या साहाय्यानेच केलेलं आहे, कुठेही मॅशरचा वापर केलेला नाही. आता आपण पुढच्या प्रोसेसकडे वळूया. तर कढईमध्ये तीन ते चार पळी तुम्ही तेल ॲड करून घ्यायचं आहे. तुम्हाला तेलाच्या जागेवर तुम्ही तुपाचा किंवा बटरचा वापरसुद्धा करू शकतात, पण आपण इथे पौष्टिक पावभाजी बनवते त्यामुळे ते तूप न वापरता मी इथे तेल वापरलेलं आहे. तुम्ही तुपाचासुद्धा वापर करू शकता. आता कढईमध्ये चार पळी तेल घातलेलं आहे, एक मोठा चमचा जिरे ॲड केलेला आहे आणि जी मिक्सरला आपण प्युरी लावून ठेवलेली होती टमाटरची ती ॲड केलेली आहे. पंधरा ते वीस मिनटं आपल्याला छान अशी ही प्युरी होऊ द्यायची आहे. तर पाच ते दहा मिनटं छान अशी ही प्युरी आपल्याला तेलामध्ये होऊ द्यायची आहे आणि पाच ते दहा मिनिटांनी तुम्हाला रिझल्ट दाखवते. आता आपल्या इथे प्युरी ना व्यवस्थित अशी झालेली आहे. यावर एक झाकण ॲड करायचं आहे, जेणेकरून जर थोडाफार जर कच्चापणा असला तर तो निघून जातो आणि जे पाण्याचे जे शिंतोडे असतात ते गॅसवर उडत नाही. आता बघा दोन ते तीन मिनिटे मी अशाच पद्धतीने झाकण ॲड केलेलं आहे. छान असं प्युरीला तेलसुद्धा सुटलेलं आहे. आता ज्या भाज्या मी वाफवून ठेवलेल्या होत्या, मॅश करून ठेवलेल्या होत्या, त्या मी यामध्ये ॲड करून घेणार. एक महत्त्वपूर्ण टिप तुमच्यासाठी, जर तुम्हाला व्हेजिटेबल वेगवेगळे वाफवायचे असेल तर तुम्ही वाफवू शकतात आणि तुम्हाला जर वाटलं तर तुम्ही डाळीला दोन शिट्ट्या बाजूला काढू शकतात, जेणेकरून वेगवेगळं या गोष्टी तुम्ही वापरू शकतात. पण तुम्हाला जर वाटलं ना की जास्त फापट पसारा नको आहे तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आता मसाल्यांमध्ये ठराविक मसाले मी इथे घेतलेले आहे. एक चमचा मी लाल तिखट, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे, अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा आणि म्हणाल तर दीड चमचा मी येथे पावभाजी मसाला घेतलेला आहे. आता गोष्ट एकच आहे की जास्त आपल्याला इथे मसाले ॲड करायचे नाही आहे, नाहीतर आहे ना जी पौष्टिकता आहे या पावभाजीची ती निघून जाईल. मग भरभरीत मसाले टाकून काहीच फायदा होणार नाही, हे लक्षात घ्या. ठराविक असे चारच मसाले वापरलेले आहे. पुन्हा एकदा सांगते, पावभाजी मसाला, लाल तिखट घरचं, हळद आणि मीठ या चारही गोष्टींनी आपली पावभाजी एवढी भन्नाट होते ना की हॉटेलच्या पावभाजीला सुद्धा मागे सरकवते. आता व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. बघा किती सुरेख पद्धतीने ही पावभाजीचा कलर आलेला आहे आणि रंगसुद्धा अतिशय सुरेख आलेला आहे. आता यामध्ये ना तुमच्या गरजेनुसार तुम्ही पाणी ॲडजस्ट करू शकतात. आता ही पावभाजी कमीत कमी दहा लोकांना तुम्ही सर्व करू शकतात आणि कशा पद्धतीने करायची तेही मी तुम्हाला पुढे सांगणार आहे. आणि या पावभाजीमध्ये कमीत कमी एक तांब्या भरून पाणी जातं, तर तुम्हाला वाटलं तर तुम्ही एक तांब्या भरून पाणी ॲड करू शकतात किंवा एक ग्लास किंवा अर्धा ग्लास तुम्ही पाणी ॲड करू शकता. तुमच्या क्वांटिटीनुसार इथे तुम्ही क्वांटिटी ठरवू शकता. तर यामध्ये मी फक्त अर्धा ग्लास पाणी टाकलेलं आहे, जास्त पाणी मी इथे वापरलेलं नाही आहे. आता आहे ना दोन ते तीन मिनटं आपल्याला ही पावभाजी व्यवस्थित अशी घट्ट होऊ द्यायची आहे. एक महत्त्वपूर्ण टीप तुमच्यासाठी, ज्यावेळेस आपण मुगाच्या डाळीची पावभाजी बनवत असतो त्यामध्ये भरपूर प्रमाणात पाणीसुद्धा जातं आणि वीस ते दहा लोकांसाठी तुम्ही क्वांटिटी वाढवू शकता. त्यासाठी तुम्हाला एक मोठी अशा वाटीने तुरीची डाळ घ्यायची आहे आणि जे व्हेजिटेबल सांगितलेले आहे ते तुम्ही तशा पद्धतीने घेऊ शकतात किंवा व्हेजिटेबल थोडे वाढवू शकतात वीस लोकांसाठी. पण अशा पद्धतीने जर तुम्ही भाजी केली तर दहा लोकांसाठी आरामात पुरतेसुद्धा आणि उरतेसुद्धा. इतकी सुरेख पद्धतीने ही पावभाजी होते. मग ती कशी पुरवायची, कशी उरवायची तेही तुम्हाला मी पुढे सांगणार आहे. आता पाच ते दहा मिनटं झाकण ॲड केलेलं आहे. व्यवस्थित असं पाणी ॲड केल्यानंतर बघा किती छान पद्धतीने ही आटून येते. अशा पद्धतीने ना ही पाणी शोषून घेते. त्यामुळे ना मुगाच्या डाळीचा फायदा असा होतो की एक पौष्टिकता तुम्ही तुमच्या पावभाजीला देतात. त्यातल्या त्यात तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाही सोबत खाऊ शकतात, नानसोबत, पावसोबत, मुलांना ज्या पद्धतीने हवी असेल त्या पद्धतीने तुम्ही सर्व करू शकतात. मग तुम्ही एकच भाजी करा आणि सगळ्यांना द्या आणि तुमच्या पद्धतीने तुम्ही प्रकार ठरवू शकतात, भाकर, चपाती अशा पद्धतीने. येथे आपली पावभाजी परफेक्ट अशी झालेली आहे दहा लोकांसाठी. आता याच्यावर आहे ना भरपूर अशी कोथिंबीर ॲड करायची आहे. मी तुम्हाला अगदी जवळून दाखवते की कशा पद्धतीने झालेली आहे. मित्रांनो, तुम्ही जर या पद्धतीने एकदा करून बघा, तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, एवढी सुरेख होते की म्हणजे इतकी भन्नाट होते ना, अतिशय चविष्ट लागते ही. आता यावर झाकण ॲड करून बाजूला करूया. तर बघा आता ही पावभाजी ना कंप्लीट आपली झालेली आहे. पण आता आपल्याला प्लेटिंग करायची आहे, त्यासाठी काही टिप्स सांगते.
पावभाजी बनवताना घ्यावयाची काळजी. एक महत्त्वपूर्ण टीप मी तुम्हाला इथे देणार आहे.
जर तुम्ही चार ते पाच लोकांसाठी पावभाजी बनवणार असाल तर एक वाटी मुगाची डाळ सफिशियंट असते. कमीत कमी पाच ते सहा लोकांना आरामात ही पावभाजी होऊन जाते. जर तुम्ही जास्त लोकांसाठी बनवणार असाल दहा, वीस, पंचवीस, त्यानुसार तुम्हाला आहे ना एका वाटीला पाच लोक अशा पद्धतीने ही पावभाजी आपण करू शकतो. त्यातल्या त्यात तुम्ही ही पावभाजी भाकरीसोबत, भातासोबत किंवा चपातीसोबत, फुलक्यासोबत, नानसोबत किंवा पावसोबत कशाही सोबत खाऊ शकतात. इतकी छान पद्धतीने ही सर्व करता येते आणि ना प्रत्येकाला आवडेल एकच भाजी आणि अनेक तुम्ही याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारे प्रत्येकाला सर्व करू शकतात. मग वयस्कर लोकांना भाकरीसोबत द्या, लहान मुलांना पावसोबत देऊ शकतात, चपातीसोबत देऊ शकतात, व्हरायटी ते तुम्ही ठरवू शकतात. अशा पद्धतीने ना मी पूर्ण विचार करून ही पावभाजी आणि पौष्टिक पद्धतीने कशी होईल ते मी तुम्हाला येथे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे.
पावभाजी आपली इथे फायनल अशी झालेली आहे, पण आता हिला तडका द्यायचा आहे जेणेकरून हॉटेलच्या चवीची आपली पावभाजी लागेल. तुम्हाला वाटलं तर तुम्ही तशा पद्धतीने सुद्धा सर्व करू शकता, पण मी या पद्धतीने एक स्टेप मी तुम्हाला दाखवून देते. ज्यांना ज्यांना अगदी हॉटेलसारखी पावभाजी हवी आहे त्यांच्यासाठी मी ही एक स्टेप दाखवते. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे की आपल्याला आपण जे पाव घेतलेले आहे त्याला ना आपल्याला व्यवस्थित असं आहे ना मसाला फ्रायसारखं करून घ्यायचं आहे. आता मी ना पावाला मध्ये मधोमध असं चिरून घेणार आहे आणि दोन भा भागांमध्ये विभागणी केलेली आहे. तुम्ही बघू शकता मी बर्गरसारखा पाव घेतलेला आहे मोठा. आणि आता पॅनमध्ये एक चमचा मी तेल घातलेलं आहे आणि येथे काश्मीरी लाल मिरची वापरलेली आहे. आता यामध्ये थोडीशी आपल्याला पावभाजी घालायची आहे एक चमचा भरून. दोन पावासाठी मी एक चमचा भरून पावभाजी घेतलेली आहे. व्यवस्थित असं आपल्याला हा तडका देऊन घ्यायचा आहे, व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. त्यानंतर यामध्ये यामध्ये आता हिरवीगार अशी कोथिंबीर ॲड करायची आहे, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. मित्रांनो, आपल्याला अशा पद्धतीने पाव करताना गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे आणि जो पाव आपण मधोमध चिरून ठेवलेला होता तो या फोडणीमध्ये आपल्याला व्यवस्थित असं मागे पुढे करून घ्यायचा आहे आणि छान असा टोस्ट करून घ्यायचा आहे. आता ना एक साईडने व्यवस्थित असं झालेला आहे, आता दुसऱ्या साईडने पलटी करून घेऊया. तर पावभाजीसोबत अशा पद्धतीने जर पाव सर्व केला तर अतिशय चविष्ट लागतो. त्यामुळे ना मी या पद्धतीने हा पाव आहे ना तुम्हाला बा तळून दाखवलेला आहे आणि ना अतिशय सुरेख हा पाव लागतो. आणि जास्त आपल्याला इथे गॅसची फ्लेम हाय करायची नाही किंवा कडक करायचं नाही, जेणेकरून या पावांची ना फायनल अशी चव निघून जाते. आपला हा पाव आहे ना आता टोस्ट झालेला आहे, व्यवस्थित पद्धतीने आपलं फायनल असं झालेलं आहे, बाजूला करून घेऊया. याच पद्धतीने जेवढे आपल्याला पाव लागतील त्यानुसार आपण इथे भाजून घ्यायचे आहे. तर मी संपूर्ण पाव याच पद्धतीने टोस्ट करून घेतलेले आहे. मित्रांनो, आता पुढच्या प्रोसेसकडे वळूया.
मी पॅनमध्ये चार पळी तेल घातलेलं आहे. मी संपूर्ण पावभाजीला इथे तडका देणार आहे, त्यामुळे तेलाचं प्रमाण मी इथे जास्त ठेवलेलं आहे. तुम्ही तेलाच्या जागेवर इथे बटर, तूप काही वापरू शकता. तीन ऑप्शन आहे, त्यातला तुम्ही एक ऑप्शन चूज करू शकता. आता यामध्ये मी कांदा ॲड केलेला आहे, अर्धा कांदा चिरलेला आहे बारीक, तो ॲड केलेला आहे. त्यानंतर यामध्ये थोडीशी कोथिंबीर ॲड करायची आणि छान असा हा तडका द्यायचा. आता यामध्ये एक चमचा काश्मीरी लाल मिरची वापरायची आहे आणि अर्धा चमचा मी येथे पावभाजी मसाला वापरलेला आहे. या संपूर्ण प्रोसेसमध्ये आपल्याला दहा रुपयाचा पावभाजी मसाला लागलेला आहे. तुम्ही कुठल्याही ब्रँडचा घेऊ शकतात. आता व्यवस्थित पद्धतीने मिक्स करून घ्यायचा आहे. आता आपला हा तडका फायनली असा झालेला आहे. एकीकडे आपण जी पावभाजी केलेली आहे तिला आपण यामध्ये ॲड करून घेऊया. इथं तुमची जेवढी क्वांटिटी असेल ना त्यानुसार तुम्ही पावभाजी तडका देऊन करू शकतात आणि अशा पद्धतीने इथे पाणी ॲड करू शकतात. मग ह्या भाजीचं मेजरमेंट आहे ना अगदी वीस लोकांसाठी होतं. आता मी इथे काय करणार आहे, संपूर्ण तडक्यामध्ये ही भाजी ॲड होऊन जाईल, त्यामुळे ना मी या भाजीला संपूर्ण तडक्यामध्ये ॲड करून घेणार आहे, जेणेकरून मला ॲट ए टाईम एक वेळा मी ही करते. आणि तुम्हाला जर वाटलं ना, जसं आपण हॉटेलला प्रत्येक वेळेस डिश बनवतो त्या पद्धतीने तुम्ही एक एक डिश बनवून मुलांना सर्व करू शकता. कमीत कमी दहा ते पंधरा लोकांसाठी ना सफिशियंट होऊन जाते आणि वाटलं तर थोडं प्रमाण वाढवून घ्या. अशा पद्धतीने जर तुम्ही केली ना तर ही पावभाजी ना एवढी सुरेख होते की मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आता छान असे ना तडका दिलेला आहे. दोन ते तीन मिनटं झाकण ॲड करायचं आणि दोन ते तीन मिनटानंतर अतिशय मस्त याला रंग सुटलेला आहे. आणि मी तुम्हाला सांगते इथे अजिबात आपण कलर वगैरे वापरलेला नाही, तरीसुद्धा इतक्या सुरेख पद्धतीने ही पावभाजी होते. त्यातल्या त्यात ही पौष्टिक असते. आणि या जागेवर तुम्ही बटरसुद्धा वापरू शकता शेवटी, किंवा मग तूप वापरू शकतात. आणि ही जी पावभाजी आहे ती तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत, कशाहीसोबत सर्व करू शकतात. आता यावर आहे ना मस्त अशी हिरवीगार कोथिंबीर ॲड करायची आणि तयार आहे मित्रांनो आपली पौष्टिक अशी पावभाजी. इतकी सुरेख होते ना मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. थोडासा कांदा आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करून छान असं मी येथे प्लेटिंग करून घेणार आहे आणि तुम्हाला मी फायनल अशी प्लेटिंगसुद्धा दाखवते. इतक्या सुंदर पद्धतीने ही पावभाजी झालेली आहे, मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. आणि त्यातल्या त्यात लार्ज क्वांटिटीमध्ये होते आणि पौष्टिक होते, लहानांपासून तर वयस्कर लोकांपर्यंत. आणि कुठल्याही प्रकारची साईड इफेक्ट न होता, कलर न वापरता अगदी घरातूनच आपण पौष्टिक अशी पावभाजी बनवलेली आहे. इतकी सुरेख होते ना आणि रंग बघा, प्लेटिंग बघा, खूप छान. अशा पद्धतीने जर केली ना त्यावर छान असा लिंबू पिळा आणि खा, इतकी सुरेख लागते ना मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. तर अशा पद्धतीने मित्रांनो आपली ना फायनल अशी पावभाजी तयार झालेली आहे. एकदा ट्राय करून बघा आणि मला नक्की कमेंटमध्ये सांगा की कशी झालेली आहे. तुम्हाला ना शंभर नाही तर एक हजार एक टक्का तुम्हाला ही आवडेल. इतकी सुरेख होते ना मी तुम्हाला शब्दात सांगू शकत नाही. ज्यावेळेस तुम्ही बनवणार त्यावेळेस तुम्हाला याचा अनुभव येणार आणि तुम्ही नेहमी नेहमी अशाच पद्धतीने बनवणार याची मी तुम्हाला गॅरंटी देते.
तर मित्रांनो, तुम्हाला ही पौष्टिक पावभाजी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त राहा, स्वस्त राहा आणि खात राहा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.